महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपुरात डॉक्टरांकडून दिवसाढवळ्या वृक्षतोड, ग्रीन आर्मी संतप्त. शिरपूर शहरातील पर्यावरण संवर्धनासाठी गेल्या 10 वर्षांपासून कार्यरत असणाऱ्या ग्रीन आर्मीच्या वृक्षांना शहरातील एका खाजगी डॉक्टरांनी दिवसाढवळ्या तोड केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शिरपूर शहादा रस्त्यावरील सर्व्हिस रोड लगत असणारी ही झाडे डॉक्टर प्रजेश शहा यांनी 6 ऑगस्ट रोजी खाजगी माणसांमार्फत अनधिकृतरित्या तोडल्याचा आरोप ग्रीन आर्मीने केला आहे. ग्रीन आर्मीने 5-6 वर्षांपूर्वी शिरपूर हातगाव मार्ग आणि शहरातील विविध वसाहतूंमधून जाणाऱ्या सर्व्हिस रोडलगत मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलं होतं. शिरपूरकरांनी या मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. वाढून मोठी झालेली ही झाडे परिसराचे सौंदर्य वाढवून थंडावा देत होती. ग्रीन आर्मीच्या म्हणण्यानुसार डॉक्टर शहा यांच्या रुग्णालयासमोरील झाडांमुळे रुग्णालय दिसत नसल्याचं कारण देत संबंधित डॉक्टरांनी ती झाडे कापली. या घटनेबाबत 7 ऑगस्ट रोजी ग्रीन आर्मीचे पदाधिकारी जबाब विचारण्यासाठी गेले असता शहा दाम्पत्याने वाद घालत उद्धटपणे बोलणे केले आणि झाडे तोडल्याची कबुली दिली. सार्वजनिक जागेत असणारी झाडे शासनाच्या परवानगीशिवाय तोडणे हा गंभीर गुन्हा असून त्यामुळे पर्यावरण संरक्षण कायद्याचा भंग झाला आहे. झाडे लावा झाडे जगवा या मोहिमेचा अवमान केल्याप्रकरणी ग्रीन आर्मीने हा आरोप केला आहे. ग्रीन आर्मीने या प्रकरणी शिरपूर नगरपालिका, वन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. अन्यथा संबंधित विभाग शहा दाम्पत्याच्या कृतीस मूक पाठिंबा देत आहे असं मानून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा संघटनेने दिला आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करून न्याय मिळवला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
मागील 6 वर्षापूर्वी आम्ही हे शिरपूर ग्रीन आर्मीकडनं हे झाड लावण्यात आलं होतं. त्या झाडाचं संवर्धन करून त्या झाडाला 6 वर्षाचं झाड एक 20 ते 25 फुटापर्यंत त्याची वाढ झाली होती. आता हे नैसर्गिकरित्या वाढणारं झाड काही बुद्धिजीवींनी आपल्या दवाखान्याला गेटअप यावा या हिशोबाने त्याची कत्तल करण्यात आली. तर कत्तल या पद्धतीने या 3 झाडांची कत्तल करण्यात आलेली आहे. त्यात आपण त्याबद्दल नगरपालिकेला याबद्दल आपण निवेदन देण्यात आले की यांच्यावर चांगल्या प्रकारचं शासन व्हावं व गुन्हा दाखल व्हावा यासाठी आपण एक मागणी केलेली आहे. आणि यापुढेही अशा गोष्टी शिरपूरमध्ये होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहोत. आणि यापुढे शासनाने अशी कारवाई करावी की यापुढे असे गुन्हे कोणी करू नये आणि झाडांची कत्तल कधी कोणी करू नये.